शिवराय बांधवांनो, एक ऑगस्ट संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस. मागच्या वर्षी पाहिलं होतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या देशामध्ये असा वाढदिवस झाला नसेल. संपूर्ण फेसबुक असेल, इन्स्टा असेल किंवा कुठलंही सोशल वर्क असेल, रक्तदान असेल, झाडे लावा झाडे लावा झाडे जगवा उपक्रम असेल, सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभरात जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त झाल्या होत्या. त्याचप्रमाणे वाढदिवस कायला लाखो बांधव त्या ठिकाणी आंतरवाली सराटीला गेला होता मित्रांनो. पण यावर्षी एक ऑगस्टला जरांगे पाटील त्यांचा वाढदिवस साजरा करणार नाही आहेत. हो, साजरा करणार नाही आहेत कारण आमची भगिनी आमची भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांचे पती ज्ञान यांचे पती जे आहेत महादेव मुंडे, त्या ठिकाणी यांची हत्या झालेली आहे. त्या कुटुंबावर दुःख आहे, त्या कुटुंबाचं दुःख दूर करायची, त्यांना न्याय मिळवून द्यायची जिम्मेदारी आता संघर्ष योद्धा मनोजदादांनी घेतलेली आहे. मित्रांनो, आपण म्हणतो हे जाती जातीचा वाद चालू आहे, मराठा वंजारी वाद चालू आहे, पण पाहू शकतो मित्रांनो त्याच ठिकाणी आज आमची एक वंजारी भगिनी, तिच्यावर अन्याय झालेला आहे, तिला न्याय मिळत नाही आहे. त्यासाठी एक मराठ्याचं नेतृत्व संघर्ष योद्धा मनोजदादा त्या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत नाही आहेत. फक्त ते वाढदिवस साजरा करत नाहीत ते एवढंच नाही मित्रांनो, तर पाहू शकतो की आज अखंड मराठा समाज त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
नक्कीच ज्या ज्या वेळेस जरांगे पाटलांना हाक दिली जाते त्या त्यावेळेस जरांगे पाटील त्या ठिकाणी उपस्थित असतात. ज्या प्रकारे ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी हाक दिली, क्षणाचाही विलंब न करता पाटील ज्ञानेश्वरी ताईंच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिलेत. आपण जर बघितलं खरं तर आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मागच्या महिन्यापासून वाढदिवस व्हायला लागलेत. आत्ता देखील काही जणांचे वाढदिवस आहेत. ते कोणत्या जातीचे कोणत्या धर्माचे मला हा विषय काढायचा नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, पाटलाने ज्ञानेश्वरी ताईला बहीण मानलंय, ती कोणत्या जातीची हे सुद्धा मला मांडायचं नाही, परंतु बहीण मानलं ना त्या बहिणीच्या दुःखामध्ये मला सामील व्हायचं आहे. त्या बहिणीच्या घरावर आभाळ कोसळलंय म्हणून माझा वाढदिवस कोणीही साजरा करायचा नाही, उत्सव साजरा करायचा नाही, जरांगे पाटलांनी आदेश दिलेत. हे प्रामाणिकपण, हे नेतृत्व आणि हा त्याग फक्त आणि फक्त जरांगे पाटील करू शकतात. नाही जात नाही पात. मग विचार करा, कोण जातीपातीचं राजकारण करतंय आणि समाजाच्या नावावर कोण स्वतःची झोळी भरतंय.
जय शिवराय बांधवांनो, आज जसं डी जे आणि अमोलभाई म्हटलं तसं की जरांगे पाटलांच्या पंचवीस वर्षाच्या काल कालखंड जर पाहिला आपण तर कधीही जातीवाद त्यांच्याकडे दिसला नाही. फक्त मानवतावाद, माणुसकी त्यांच्यामध्ये अगदी भरभरून झालेली आहे. गेल्या अनेक प्रश्नावर जर त्यांनी प्रश्नावर जर प्रकाश जो टाकला तो जर पाहिलं तर त्यांनी जातपात पाहिलेली नाही आहे. असे कितीतरी उदाहरणं आहेत. परंतु काही जी राजकीय किंवा काही जी ठराविक लोक आहेत ते त्यांना जातीवादी वगैरे असं म्हणून जे खिनवत आहेत त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. जे जरांगे पाटील स्वतः स्वतःचा वाढदिवस आज महाराष्ट्रातील तमाम लोकांना सांगतात तुम्ही साजरा करू नका का, की आपली बहीण स्वतः त्या ठिकाणी न्यायापासून वंचित आहे, तिला न्याय मिळाला पाहिजे. तोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा किंवा वाढदिवस साजरा होणार नाही अशी भूमिका फक्त जरांगे पाटील घेऊ शकतात का? त्यांच्या मनामध्ये मानवता आहे, त्यांच्या मनामध्ये कधी जातीवाद नाही आहे, हे दाखवून देण्याचं काम वारंवार झालं, हे सुद्धा एक उदाहरण आहे. आणि म्हणून मला सांगायचं की हा लढा कुठल्या जातीचा नाही, पातीचा नाही आहे किंवा जातीच्या एखाद्या विरोध करण्यासाठी नाही आहे. एक गरजूवंताचा लढा आहे असं म्हणून त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. हा संदेश देण्याचं काम जरांगे पाटलांनी अनेक वेळेस केलेलं आहे.
मित्रांनो, दुःख त्या ठिकाणी फक्त ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्यावर नाही आहे, संपूर्ण परळी तालुका त्या ठिकाणी दुःखात आहे. नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी दुःखात आहे की ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय मिळत नाही आहे. आणि अभिमान वाटतोय आमचे संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील यांनी त्यांचा वाढदिवस करत नाही आहेत. ते म्हणजे वाढदिवस खूप मोठी गोष्ट आहे का? मला माहीत नाही वाढदिवस करणं मोठी गोष्ट आहे का नाही, पण जसं अमोल भैया म्हणले आत्ता आपण बघत आहोत कोणाला काही घेणं नाही, सगळेजण आपले आपले वाढदिवस साजरे करायला आहेत, कार्यकर्ते पुष्पगुच्छ मोठमोठे बॅनर लावायला लागलेत. पण आमच्या संघर्ष योद्ध्याने सांगितलं आहे कुठलाही उत्सव त्या ठिकाणी साजरा करायचा नाही, महाराष्ट्र दुःखामध्ये आहे. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.